अवैधरित्या गुटखा विक्री करणाऱ्या एका विरोधात स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने तीस सप्टेंबर रोजी रात्रीच्या सुमारास कारवाई केली आहे. ही कारवाई lasurstation येथे करण्यात आली असून याबाबत अधिक माहिती अशी की स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला lasurstation येथे अवैधरित्या गुटखा विक्री होत असल्याची माहिती गोपनीय बातमीदारामार्फत मिळाली. मिळालेल्या माहितीच्या अनुषंगाने पथकाने lasurstation येथील भाजी मंडी परिसरात एका दुकानात छापा टाकला. दरम्यान या दुकानात महाराष्ट्र शासनाने प्रतिबंधित केलेला गुटखा, पान मसाला, सुगंधित सुपारी व सुगंधित तंबाखू असा एकूण एकोणीस हजार तीनशे चाळीस रुपये किमतीचा मुद्देमाल आढळून आला. याबाबत अन्न व औषध प्रशासन अधिकारी प्रज्ञा प्रमोद सुरासे यांनी गुटखा असल्याची खात्री करून या प्रकरणात शिल्लेगाव पोलीस ठाण्यात अवैधरित्या गुटखा विक्री करणाऱ्या राजू हरिकिसन चांडक या संशयिताविरोधात गुन्हा दाखल केला आहे. प्रकरणाचा पुढील तपास पोलीस निरीक्षक चाऊश, पोलीस कॉन्स्टेबल हनुमंत सातपुते हे करीत आहेत. सदरची कारवाई ही स्थानिक गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक पवन इंगळे, वाल्मिक निकम, महेश बुरटे यांच्यासह स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने केली आहे.